नमस्कार, मी आहे दीपक मोरे. आपण पाहत आहात गुरु भारत दर्शन न्यूज नेटवर्क. न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आता पाहूया विशेष बातमीपत्र. आणि आता एक नजर टाकूया देशभरातील घडामोडीवर. स्पेशल बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात अंबाजोगाई नगर परिषदेच्या निवडणुकीचा रणसंग्राम.
मी अमोल लक्ष्मणराव ठोंबरे, पंधरा वार्ड नंबर पंधरामध्ये माझं नाव आहे. आणि अ, यावेळेस अ, रस्ते बिस्ते नाल्या झालेल्या अ, काम दिसलेलं आहे बी जे पीकडून. तर अ, जो पण निवडून येईल त्याच्याकडून अपेक्षा अशाच राहतात की रस्ते बिस्ते दुरुस्ती किंवा पाणी हे अ, किंवा कचरा गोळा करणे हे रेग्युलर नियमित असावं.
त्यांच्याकडून हे अपेक्षा आहेत थोडक्यात.
हो.
बरं. आणि नगराध्यक्षाबद्दल काय बोलाल?
नगराध्यक्षाबद्दल अं, तेच असं त्यांनी नियमित लक्ष द्यावं, हे कचरा बिचरा होतो किंवा रस्ते बिस्ते दुरुस्त व्हावे.
आणि या निवडणुकीमध्ये जी रणधुमाळी चालू आहे त्याच्यामध्ये म्हणजे विजयाचं पारड कोणाकडे झुकतंय असं वाटतं?
हा. अं, विजयाचं पारडं बी जे पीकडून जास्त वाटतंय.
काय काय कारण आहे बीजेपीकडून?
बी जे पीकडून उमेदवार चांगले आहेत त्यांचे.
त्यांचं कार्य पण चांगलं आहे.
हा, कार्य पण चांगले आहेत. रस्ते नाले ह्या थोडं काम दिसतंय थोडं याच्यात एवढं.
ठीक आहे, धन्यवाद सर. छान अशी माहिती दि- दिलेली आहे तुम्ही लोक महाराष्ट्र आणि गुरु भारत दर्शन चॅनलसाठी. चॅनलकडून तुमचे पुन्हा एकदा आभार मानतो. धन्यवाद. हो, चालेल. जगातील सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस रणधुमाळी चालू आहे, तर तुमचा प्रभाग कुठला आहे? या प्रभागामध्ये तुम्हाला अ, उमेदवाराकडून काय अपेक्षा आहे?
उमेदवार काय आहे, स्वच्छता, रस्ते, पाणी एवढ्या जुन्या जुन्या समस्या. तर ते पहिले या आमदाराच्या आमदारांनी इंदिराबाईंनी पूर्ण रोड वगैरे व्यवस्थित केलेले सगळे, गावातच चांगले केलेले.
आणि विजयाचं पारडं कोणा कोणाकडे जाईल असं वाटतं तुम्हाला?
सध्या आता त्यांच्याकडेच आहे चंद्रशेठच्या आघाडी, कारण नाही त्यांनी भयंकर कामं केली अंबाजोगाई. तुम्ही रोड पाहत असताना असे रोड कुठं नाही ते फंड्स आणून आता तुमच्या बागेसाठी अडीच कोटी रुपये आणले ते.
आणखीन काय सांगू शकाल विकास कामाबद्दल?
विकास का आता इथून पुढे आणखी ह्या गावात आता हे पंचवीस वर्ष जी मोठी होता, तुम्ही बघितलं काय केले, एवढी मोठी नदीचं पात्र तर एवढं केलं त्या स्वतः जागा घेतला. आज परत प- प- मी जर आलाच निवडून अध्यक्ष झाले तर त्याला विकासाचं व्हिजन आहे नंतर, ते बराबर फंड्स आणणार, हे करणार, गावाचा कायला बराचच करणार. म्हणजे त्याला सतत कामात असतो. रात्री कधी दोन वाजता फोन आला मेडिकलमधून पुन्हा पेशंटचा, की जाणार भेटायला, कधी धावून येणार आडी अडचणीला कोणत्याही लोकांच्या, मग ती त्याची असो, दवाखान्याची असो, कुठलीही असो, कुठलं काम असो, म्हणजे फील्डवरलाच मा माणूस आहे. आणि विशेष म्हणजे ते तयार झाले केशर काकूच्या तालमीत तयार झालेले, त्याच्यामुळे त्यांना ते काम सतत काम. कधीही बघा तुम्ही ते सतत रोज आठ दहा केली करायला त्यांना, म्हणजे वर्षाचे बारा महिने करमतच नाही त्यांना.
हा, म्हणजे त्यांचा जनसंपर्क दांडगा आहे असं तुम्हाला म्हणायचं.
त्याच्यावरच आहे. नाही नाही तर मला सांगा ना, एक मा- साधा माणूस एवढे वर्ष राहतो का? पंचवीस वर्षाचा आमदार आहे, कसा राहू शकतो एवढी इथं मोठी छत्रपती असताना? हे असताना काम आहे त्याचं.
आणखीन काय सांगू इच्छिता?
काय नाही, लोकांनी त्याला द्यावं त्याच्या आघाडीला निवडून, तीच इच्छा करणार.
धन्यवाद. छान अशी माहिती साहेबांनी दिलेली आहे आपल्याला.
नाव विचारा.
काय नाव काय साहेब?
माझं नाव भास्कर साहेबराव लोमटे.
लोमटे साहेब आपल्यासोबत होते, आपण त्यांना ऐकत होतो त्यांच्या प्रतिक्रिया. पुन्हा एकदा ते- काय नाव नाव आहे आपलं साहेब?
पा पांडुरंग गंगाराम गायकवाड. हा.
तर अ, तुम्ही माऊलीनगरचे रहिवासी आहात, तर इथं तुम्हाला जो उमे उमेदवार आहेत त्यांच्याकडून काय अपेक्षा आहेत?
हो. हो. आम्हाला काय नाही, कर तिथं आता रोड करतेत, काय जे करायचं ते करतेत त्यांच्या नियमाने. आम्ही म्हणलो काय आमचं करा म्हणलं, थोडंच करतात. जे त्यांच्या योजना आहे ते करते.
नाही, नाही, तुम्ही तर मतदार आहे, तुम्ही हक्काने त्यांना सांगू शकता ना.
हो, सांगतो.
तुम्हाला काय समस्या काय?
काय समस्या?
हा,
समस्या, अडचणी, अडथळे?
काय काय नाहीत आम्हाला अडचणी, मजेत आहेत आम्ही, आनंदात आहेत. आता ब्याऐंशी त्र्याऐंशी वय झालंय, काय अपेक्षा आहेत आमची. लेकरं आहे तर ती करीत आहेत, काय आहे त्याला आता?
निवडून येणाऱ्या उमेदवाराकडून काय अपेक्षा आहे?
आता काय प- काही योग आले तर करतेल, सांगतेल की बाबा घ्या, हाय तर आमदाराचे सा सासरे म्हणून म्हणा, अगर काय म्हणून अ, लावा पोराला, असं तसं कुठं शिफारस करते का?
तुम्हाला म्हणजे काय वाटतं, कोण कोणाचं पारडं जड आहे या प्रभागामध्ये?
आता ते कसं आहे, पार्ट्याचं कसं असतं, हे माणुसकीवर हे आता हे अ, आमदाराचे हे तर पुन्हा आता बाबा मोदी साहेब आहेत, ती ते बी गावातले कार्यकर्ते मोठे आहेत. त्याचं त्याचा ज्या भावना आता ज्याचे ते करीत राहतील, कुणाला काय करायचंय ती. आता आमचं हे नंदकिशोर साहेबाचं इमल मुंद्रा साहेबापासून बाईपासून आमचं सगळं हे शिकत होते तेव्हापासून. आता त्यांनाच आता सत्ता वरची सत्ता त्यांचीच आहे, तर त्यांच्याकडेच माणसं वळणार सगळं. ते आपले आपले ते आता तुम्ही फक्त काय वेळ चौकशी करून करायची करताल, पण आम्ही जे करायचं ते क- करतालच ना त्यावेळेस. तुम्ही मोप म्हणलात की बाबा शेटजीला टाका, तर आमच्या मनात काय तुम्हाला काय माहिती, आम्ही आपले मालक आहेत.
हा मतदार राजा हा मालकच असतो.
हो, तसं काय नाही.
बरोबर आहे, बरोबर बोलले.
हा, तुम्हाला आता काय म्हणलं मी त्यांच्याकडेच टाकतो, उद्या काय करतोय तुम्हाला काय माहिती, असं आहे. ठीक आहे, नमस्कार.
धन्यवाद, छान अशी माहिती दिलेली आहे.
काय चालत.
धन्यवाद.
अब लेते हैं छोटा सा विराम, मिलते हैं विराम के बाद छोटा सा ब्रेक. सब्सक्राइब करें गुरु भारत दर्शन न्यूज नेटवर्क मुंबई. नमस्कार, मैं हूं दीपक मौर्य. आप देख रहे हैं गुरु भारत दर्शन न्यूज, भारत में सबसे ज्यादा पसंद किया गया नेटवर्क यानी कि गुरु भारत दर्शन न्यूज नेटवर्क. अब एक नजर डालते हैं मुख्य सुर्खियों पर. देखते रहिए गुरु भारत दर्शन न्यूज नेटवर्क. अब एक नजर डालते हैं चांदूर बिस्वा की गांव की आपराधिक कहानियों पर. अब देखिए गुरु भारत दर्शन पर देश और दुनिया की क्राइम खबरें. मैं हूं दीपक मौर्य, क्राइम रिपोर्टर. देश और दुनिया की क्राइम खबरों के लिए सब्सक्राइब करें गुरु भारत दर्शन न्यूज नेटवर्क.
आप देख रहे हैं भारत में सबसे ज्यादा पसंद किया गया नेटवर्क, यानी कि गुरु भारत दर्शन न्यूज नेटवर्क. गुरु भारत दर्शन न्यूज नेटवर्क में आपका तहे दिल से स्वागत है. Sport news, politics news, Bollywood news, super fast news में आपका तहे दिल से स्वागत है. Thank you for watching. ज़्यादा से ज़्यादा शेयर करें.